जी एम बी एफ ग्लोबल या दुबईस्थित आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संस्थेच्या वतीने होणाऱ्या महाबीज दोन हजार सव्वीस या जागतिक व्यावसायिक अधिवेशनाचा पुण्यासाठी विशेष महत्त्वाचा टप्पा म्हणून विचार केला जात आहे दुबईमध्ये एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या महाबीज दोन हजार सव्वीसमध्ये पुण्यातील उद्योगपती स्टार्टअप संस्थापक आयटी आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील व्यावसायिक मोठ्या संख्येने सहभागी होण्याची अपेक्षा आहे पुणे हे महाराष्ट्रातील उद्योग शिक्षण आणि तंत्रज्ञान यांचे केंद्र असून येथील उद्योजकांनी नेहमीच नव्या संधीचे स्वागत केले आहे जीएमजेएफ ग्लोबल गेली 20 वर्ष दुबई कार्यरत आहे द इन ऑब्जेक्टिव्ह जीएमजेएफ चौथा की महाराष्ट्रीयन एंटरप्रनरशिप तयार करणे म्हणजे एम्प्लॉय यू टू एम्प्लॉयर अशा आम्ही जवळजवळ दो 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 दोनशेच्या वरती सक्सेस स्टोरी तयार केल्या आणि जी एम बी एफ हा प्लॅटफॉर्म यांनी एक महाबीज म्हणून एक ब्रँड तयार केला आणि पहिलं महाबीज हे झालं दोन हजार दहामध्ये आणि आता हे दर दोन वर्ष दर दोन वर्षांनी महाबीज हा कार्यक्रम होतो दुबईमध्ये आणि हे आता सध्याचं आमचं महाबीज आहे नववा महाबीज आहे आणि थर्टी फस्ट जॅन ट्वेंटी ट्वेंटी सिक्सला अल पोलो क्लब या पंचतारांकित हॉटेलमध्ये आहे आणि त्याचा टायमिंग असेल टेन टू त्याचा टायमिंग आहे दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत आणि दुसऱ्या दिवशीचं महावीज आहे अटलांटिसमध्ये आणि त्याचा टायमिंग आहे एट थर्टी टू सिक्स थर्टी या या दोन दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये जवळजवळ एक हजार लोक अपेक्षित आहेत हा अराउंड ट्वेंटी कंट्रीज कंट्रीजमधनं आणि महाराष्ट्रातून आम्ही अपेक्षा करतो की सहाशे चारशे लोकं येतील या महावीरसाठी आणि त्याचा फायदा होईल आणि गल्फ फूड एक्झिबिशनच्या लागूनच आम्ही ह्या डेट दे, घेतला आहेत आणि गल्फ फूड आणि संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी महावीरचं आयोजन केलेलं आहे त्यामुळे जे व्हिजिटर येतील त्यांना गल्फ फूड आणि महावीरचा एकाच ह्याच्यामध्ये फायदा घेता येईल गल नमस्कार मी डॉक्टर जितेंद्र रोशी दि फाउंडर प्रेसिडेंट ऑफ ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम आज आपल्याबरोबर सुनील मांद्रेकर जे माझे जवळचे मित्रपण आहेत आणि प्रेसिडेंट आहेत गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरमचे वर्षीचा जो महाबीज प्रोग्राम दुबईमध्ये एकतीस जानेवारी आणि एक, एक फेब्रुवारीला होतोय तर त्या प्रोग्रामला पूर्ण सपोर्ट करण्याच्या दृष्टीने आमचं ऑर्गनायझेशन ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम ज्याचे महाराष्ट्रामध्ये आणि इंडियामध्ये मोर द नाईंटी सेवन थाउजंड मेंबर आहे आणि दीडशे कंट्रीत काम करणारी ऑर्गनायझेशन आहे तर आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट द्यायचं ठरवलं आहे की आणि त्यांचं जो विजन आहे की महाराष्ट्रीयन बिझनेस आणि उद्योजकांना आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जाणं हा महत्त्वाचा आमचा आणि त्यांचा हा कॉमन उद्देश आहे ऑलरेडी आजपर्यंत आठ महाबीज चांगले सक्सेसफुल झालेत आणि यावेळेचं जे नव्वं महाबीज आहे त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातनं इंडियातनं एक हजारपेक्षा जास्त उद्योजकांना एस एम उद्योजकांना प्रोत्साहन देणं त्यांनी तिथे येणं याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट या माध्यमातून करेल की या बेनिफिट्सचा तुम्ही नक्की फायदा घ्या ये कारण येणाऱ्या काळामध्ये ग आपल्याला भारताला जर चांगली उद्योजकता वाढवायची असेल इकॉनॉमी स्ट्रॉंग करायची असेल आणि भारताला थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी जर आपल्याला बनवायचं असेल तर असे महाबीसारखे प्रोग्रॅम जे जी एम बी एफ अरेंज करते त्याच्यासाठी जर तुम्ही या प्रोग्रामवर आलात तर तुम्हाला निश्चित आणि सगळ्यात इम्पॉर्टंट वेगवेगळ्या सेक्टरची अपॉर्च्युनिटी तिथं अवेलेबल आहेत तर दुबई एक लुकरेटिव्ह लोकेशन आहे आणि एफ सारखं ऑर्गनायझेशन जेव्हा असे प्रोग्राम करते तर मला वाटतं महाराष्ट्रीयन उद्योजकांसाठी ही सुवर्ण संधी या निमित्ताने आपल्याला मिळालेली